महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा रंगली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सरकार हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठिंब्यावर अवलंबून आहे का? विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या दणदणीत यशानंतर एकनाथ शिंदे यांचा शिवसेना गट आणि त्यांचे राजकीय वजन हे फडणवीस सरकारच्या स्थैर्यासाठी महत्त्वाचे ठरत आहे. जर शिंदे यांनी पाठिंबा काढून घेतला तर फडणवीस सरकारचा बाजार उठण्याची शक्यता आहे का? याची प्रमुख 5 कारणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 2024 मध्ये भारतीय जनता पक्षाने 132 जागा जिंकल्या तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने 57 जागा मिळवल्या. महायुतीच्या एकूण 230 जागांपैकी शिंदे गटाचा हा वाटा खूप मोठा आहे. जर शिंदे यांनी पाठिंबा काढला तर सरकार बहुमत गमावण्याचा धोका आहे. एका राजकीय विश्लेषकाने सांगितले, शिंदे यांच्या 57 आमदारांशिवाय बीजेपी स्वबळावर सरकार अजिबात स्थापन करू शकत नाही, कारण त्यांना बहुमतासाठी 145 जागांची गरज आहे. मराठा समाज हा महाराष्ट्राच्या राजकारणात निर्णायक भूमिका बजावतो. मराठा समाज हा महाराष्ट्राच्या राजकारणात निर्णायक भूमिका बजावतो. एकनाथ शिंदे यांचा मराठा समाजाशी असलेला थेट संबंध आणि त्यांच्या लाडकी बहीण योजनासारख्या लोकप्रिय योजनांमुळे त्यांना मराठा समाजाचा पाठिंबा आहे. एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेतील तळागाळातील कार्यकर्त्यांवर मजबूत पकड आहे. त्यांचे नेतृत्व विशेषतः ठाणे आणि कोकण भागात बीजेपीला स्थानिक पातळीवर मजबूती देते. शिंदे यांनी शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या वारशाला पुढे नेले आहे, ज्यामुळे त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचा मोठा आधार आहे. जर शिंदे यांनी पाठिंबा काढला तर बीजेपीला स्थानिक पातळीवर राजकीय प्रभाव कमी होण्याचा धोका आहे, ज्यामुळे सरकारच्या अंमलबजावणीवर परिणाम होऊ शकतो. शिंदे यांनी 2022 मध्ये महाविकास आघाडी सोडून बीजेपीच्या सोबत युती केली होती, ज्यामुळे त्यांचा राजकीय प्रभाव वाढला. तज्ज्ञांच्या मते शिंदे यांच्याकडे दुसऱ्या गठबंधनात जाण्याचा पर्याय नाही, पण त्यांचा प्रभाव आणि लोकप्रियता यामुळे ते महायुतीत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. जर शिंदे यांनी पाठिंबा काढला किंवा अंतर्गत बंडखोरी केली तर बीजेपीला सरकार टिकवणे कठीण होऊ शकते. महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदे यांचा प्रभाव आणि त्यांच्या गटाची ताकद यामुळे फडणवीस सरकारला त्यांची गरज आहे. शिंदे यांनी स्वतः म्हटले आहे, मी नेहमी सामान्य माणसासारखे काम केले आणि माझ्यासाठी सीएम म्हणजे कॉमन मॅन. त्यांच्या या लोकप्रियतेमुळे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यामुळे ते महायुतीसाठी अपरिहार्य ठरतात. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी परिस्थितीवर टीका करताना म्हटले आहे, शिंदे आणि फडणवीस यांच्यातील गँगवारमुळे एकाच पदासाठी दोन अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होत आहेत. ही सरकार आहे की जमिनी जंग? यावरून शिंदे आणि फडणवीस यांच्यातील अंतर्गत तणाव पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सरकार हे एकनाथ शिंदे यांच्या पाठिंब्यावर अवलंबून आहे, यात तीळ मात्र देखील शंका नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती अवलंबून आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.